नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Advocate तावीर शेख यांची नोटरी वकील म्हणून नियुक्ती. केंद्रीय विधी आणि न्याय विभाग मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांचे विविध कार्य विभागतर्फे ॲडव्होकेट तावीर शेख चांद यांची नोटरी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांची दिवाणी व फौजदारी, सहकार व सामाजिक क्षेत्रात त्यांचे कार्य आहे. त्यांचे निवड झाल्याबद्दल डॉक्टर निवृत्ती पिस्तुलकर, अतुल देशमुख, अमोल मांगुळकर, संजय देशमुख, डॉक्टर किशोर बुटले, गोपाल कोठारी, नंदू राठी, मनोज बेलगमवार, शाकिल बेग, ॲडव्होकेट अमित बंड, ॲडव्होकेट गजानन काळे, वाजेद शेख, संजय ठाकरे, रमेश इंगोले, शेख शरीफ मेंबर, शेख रहमान, जाफर शेख पेंटर, रवी राठोड, बाळासाहेब शिंदे, युनुस पटेल, अनिल जाधव, अमोल देशमुख, सुनील राणे, सचिन शिंदे, गणेश ढोले, रवी पवार, सचिन कोंडेकर यांनी अभिनंदन केले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.